जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही आहे. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली
नमस्कार मंडळी, आताचा जो आपण व्हिडिओ बघितला ते होते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जी राबवली गेलेली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील लाखो निराधार विधवा, परित्यक्त्या, अविवाहित विवाहित महिलांसाठी एक राबवलेली महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेचे आतापर्यंत राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांना या योजनेचे आतापर्यंत नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. आता डिसेंबरचा हप्ता महिला लाभार्थ्यांना वितरण बाकी होतं, तर राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे महायुती सरकारच्या माध्यमातून ही योजना राबवली होती. ती योजना म्हणजे कारण की राज्यातील महिलांची मतं महायुती सरकारला पडावी या कारणामुळे राबवली गेलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेचा नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झाले होते. 5 हप्ते 7,500 रुपये महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झाले होते. पण आता जर महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांच्या वचननाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आमचं जर सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 1,500चे 2100 रुपये करू. आणि आता त्या 2100ची तारीख म्हणजे डिसेंबर महिना, आता डिसेंबर महिन्याचा हप्ता हा 2100 रुपये महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर देऊ असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज हिवाळी अधिवेशनामध्ये बोलताना सांगितण्यात आलेलं आहे. तर मंडळी, ज्या महिला लाभार्थ्यांना अद्यापही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जर जमा झाले नसतील तर आपण त्यांनी आपापलं आपण महासेवा केंद्रात जाऊन चेक करू शकता. कारण की कोणत्याही क्षणी म्हणजे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. कारण की महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 1500 ऐवजी आम्ही 2100 रुपये देऊ अशी घोषणा केली होती. जे जे आश्वासन आम्ही महायुती सरकारच्या माध्यमातून वचननाम्यामध्ये दिलेले आहेत ते पूर्ण आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी होती. कारण की लाडक्या बहिणीसाठी आता येणारा हप्ता 2100 रुपयाचा हप्ता डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला महिलांच्या मतामुळे आम्ही सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसलं असं देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत कोणत्या क्षणी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर मंडळी होतं महाराष्ट्र राज्याच्या तर मंडळी होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच विविध योजना संबंधित असेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.